लाठीकाठी प्रशिक्षणासाठी जिजाऊच्या लेकी सरसावल्या. आजच्या युगात महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहे. वेगवेगळ्या विभागात उच्च पदावर विराजमान आहेत आणि या महिला वर्गाला अधिक बळकटी मिळावी यासाठी रावेर येथे सरदार जीजी हायस्कूल व स्पोर्ट्स क्लबच्या वतीने फक्त महिलांसाठी शिवकालीन युद्धकलेतील लाठीकाठी प्रशिक्षणाचे आयोजन केले आहे. या शिबिराच्या उद्घाटनप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी शहरातील सुप्रसिद्ध डॉक्टर मीनल दलाल या होत्या, तर उद्घाटक म्हणून बालरोग तज्ज्ञ डॉक्टर योगिता पाटील होत्या. तसेच प्रमुख पाहुणे कमलाबाई एस अग्रवाल हायस्कूलच्या मुख्याध्यापिका जे. एस. कुलकर्णी मॅडम, रुपाली महाजन, डॉक्टर संध्या वानखेडे, सरदारजी हायस्कूलच्या शिक्षिका शुभांगी पाटील मॅडम उपस्थित होत्या. रावेर शहर व परिसरातून महिलांचा या शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या प्रशिक्षण शिबिराचे आयोजन सरदार जीजी हायस्कूल व स्पोर्ट क्लबच्या वतीने करण्यात आले आहे. तर शिवफुले मर्दानी आखाडाचे सहकार्य या शिबिरास लाभत आहे. तर प्रशिक्षक युवराज माळी सर, अजय महाजन सर, कोमल महाजन, श्रद्धा महाजन, काजल महाजन, सोनाली चौधरी, महिमा महाजन, पल्लवी महाजन, परी महाजन यांचे मोठे योगदान आहे. वेद माझा न्यूजसाठी प्रतिनिधी ईश्वर महाजन, रावेर. वेद माझाचे असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी वेद माझा न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.